चला जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या फक्त 10 मिनिटात. या चॅनेलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आजच करा.
लाडकी बहीण योजनेला सुरुवात होऊन 1.5 वर्ष पूर्ण झाली आहेत. विधानसभा निवडणुकीआधी ही घोषणा झाली होती. आता महायुती सरकार येऊन 1 वर्ष पूर्ण होती. यानिमित्त राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केली आहे. राज्यातील लाडक्या बहिणींना लखपती करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे हिंगोलीमधील आमदार संतोष बांगर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आदर्श आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झालाय. मतदान केंद्र अध्यक्ष दिलीप चव्हाण यांनी त्यांच्या विरोधात फिर्याद दिली आहे. काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी पंतप्रधान पदावरून खळबळजनक वक्तव्य केलं आहे. लवकरच मराठी माणूस आपल्या देशाचा पंतप्रधान होऊ शकतो असा दावा त्यांनी केला. त्यांच्या या वक्तव्यानंतर राज्याच्या राजकारणात चांगली चर्चा रंगली आहे. राज्यातील नगरपालिका नगरपरिषदेच्या निवडणुकीतील गोंधळ अजूनही थांबलेला नाहीये. नगरपालिका नगरपरिषदांचा निकाल उद्या लागणार होता, मात्र आता तो लांबणीवर पडलाय. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने सर्व निकाल 21 डिसेंबर 2025 रोजी जाहीर करण्याचे आदेश दिले आहेत. तसेच याच दरम्यान एक्झिट पोलही जाहीर न करण्याचे निर्देश देण्यात आले. निवडणूक आयोगाने राज्यातील काही नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुका पुढे ढकलल्या होत्या. या निवडणुका 20 डिसेंबरला होणार असून सर्व निवडणुका पार पडल्यानंतर एकत्रित निकाल देण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने मतदानाचा निकाल 21 डिसेंबर रोजी जाहीर करण्याचे आदेश दिले. यावरून आता विविध राजकीय प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. मतमोजणी पुढे ढकलणं मला योग्य वाटत नाही, मी पहिल्यांदाच अशी निवडणूक पाहतोय, परंतु कोर्टाचा निकाल सर्वांना मान्य करावा लागेल अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. मतदानाचा निकाल आता 21 डिसेंबर रोजी जाहीर करण्याचे निर्देश कोर्टाने दिले आहेत. यावर आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली असून राज्य निवडणूक आयोगाने हा प्रचंड मोठा घोळ घातला आहे. आम्ही नियमाने बोलल्यावरही राज्य निवडणूक आयोगाने ऐकले नाही. हे चुकीच्या पद्धतीने चालले आहे. ज्या पद्धतीने राज्य निवडणूक आयोगाने घोळ घातला त्याप्रमाणे आता त्यांनी पुढे जावे. आगामी निवडणुका मोठ्या आहेत, हा घोळ राज्य निवडणूक आयोगाने संपवावा, नाहीतर आम्ही प्रचार करायचा आणि निवडणूक आयोगाने एक पत्र काढून निवडणुका पुढे ढकलायच्या हे काही योग्य नाही असं त्यांनी म्हटलंय. शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि माजी आमदार वैभव नाईक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. मालवणमध्ये एकनाथ शिंदे यांनीच पैशांच्या मोठ्या बॅगा आणल्या होत्या, पैसे वाटूनच हे लोक जिंकले आहेत असा आरोप वैभव नाईक यांनी केलाय. त्यांनी सोशल मीडियावर या संदर्भातील एक व्हिडिओ देखील शेअर केला आहे. या आरोपांनंतर आता कोकणातील राजकारणात खळबळ उडाली आहे. नगर परिषदेसाठी आज मतदान सुरू असताना दुसरीकडे महाडमध्ये शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार हाणामारी झाली. राष्ट्रवादीचे सुशांत जाबरे यांना भरत गोगावले यांच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली असल्याचे समोर आले आहे. त्याशिवाय वाहनांची तोडफोड देखील करण्यात आली आहे. या घटनेनंतर महाडमधील वातावरण आता चांगलेच तापले आहे.
मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रात सामाजिक तणाव निर्माण झाल्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मला जाणीवपूर्वक विलन ठरवण्याचा प्रयत्न केला जातोय, पण जात ही जनतेच्या मनात नसून केवळ नेत्यांच्या मनात असते, असा टोला त्यांनी विरोधकांना लगावला आहे. वंदे मातरम गाण्यास 150 वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने संसदेच्या हिवाळी अधिवेशनात विशेष चर्चासत्र आयोजित करण्यात येणार आहे. लोकसभेत गुरुवारी किंवा शुक्रवारी होणाऱ्या या चर्चेसाठी 10 तासांचा वेळ राखून ठेवण्यात आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः या विशेष चर्चेत सहभागी होऊन राष्ट्रगीताचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित करतील. राजभवनाचे नाव बदलून लोकभवन असे ठेवण्यात आले आहे. त्याचबरोबर पंतप्रधान कार्यालय परिसराचं देखील नवनामकरण करण्यात आलंय. आता हा परिसर सेवातीर्थ म्हणून ओळखला जाणार आहे. नाशिकचा पालकमंत्री मीच आहे असं समजा, असे विधान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नाशिकमध्ये बोलताना केले होते. त्यावरच आता भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे पाटील यांनी उत्तर दिले. या राज्याचा खरा पालकमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. त्यानंतर कोणी म्हणत असेल की मी पालकमंत्री आहे तर त्यात काही चूक नाही, कारण तेही मंत्री आहेत, असे दानवे म्हणाले आहेत. कुंभमेळ्यासाठी नाशिकमधील वृक्षतोडीवरून सुरू असलेल्या वादावर आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सविस्तर भूमिका मांडली आहे. खरं तर वृक्षतोड टाळली पाहिजे याबाबत दुमत असण्याचं कारण नाही, फक्त त्याचं राजकीयकरण करणं हे चुकीचं आहे. या वादावर एक मध्यम मार्ग काढणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. मुंबई महापालिकेने शहरातील वायू प्रदूषण नियंत्रणात आणण्यासाठी जारी केलेल्या मार्गदर्शक तत्वांचे उल्लंघन करणाऱ्या तसेच वायू प्रदूषणाला कारणीभूत ठरणाऱ्या 428 बांधकामांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. तर मनमानी कारभार करून यंत्रणांना न जुमानणाऱ्या यापैकी 264 बांधकामांना कामे थांबवा नोटीस देण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून काहीतरी बिनसलं असून दोन्ही नेत्यांमध्ये दुरावा वाढल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असतानाच मुख्यमंत्र्यांनी यावर आता आपली प्रतिक्रिया दिली आहे. आपल्या घरामध्ये दोन भावांची प्रत्येक गोष्टीत मतं एकसारखी नसतात. सगळ्या गोष्टीत एकमत झालं असतं तर आम्ही वेगळ्या पक्षात कशाला राहिलो असतो, एकच पक्ष राहिलो असतो. आमची मतांतरं आहेत पण आम्ही एकत्रित आहोत, असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे.